चला नमस्कार मंडळी, तर आज मी मंडईला गेलते आणि म्हटलं आता दोन तीन दिवस झाले काही भाजीला आणलंच नव्हतं उपवासासाठी. तर आज मी मंडईला गेले, छान अशी राजगिऱ्याची भाजी आणली आणि ती भाजी स्वच्छ निसून आणि धुवून वगैरे घेतली, कारण की आता पावसाचे दिवस आहे ना, भाजीला चिखल असतो, त्यामुळे ना थोडीशी दोन तीन पाण्याने चांगली धुवून घ्यायची भाजी. तर या भाजीमध्ये मी आहे ना साजूक तूप टाकलेलं आहे थोडंसं फोडणी देण्यापुरतं, आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि तीन चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर इथे पाऊस पण सुरू झाला आहे बरं का, आता संध्याकाळची वेळ आहे आणि खूप पाऊस जोराचा सुरू झाला आहे आमच्या इथं. आता खिडकीला जाळी त्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही. तर इथं भाजी टाकली मी शिजायला, तोपर्यंत हे भगरीचं पीठ पण आणलेलं होतं मी रेडीमेड. तर म्हटलं याची भाकरी करावी. आता मी काही पीठ आणणार नव्हते, पण आता लेकाला पण उपवास धरायचा आहे पाच दिवसाचा. मग मुलगा म्हटलं माझा मला पण धरायचा आहे, त्यांना फराळाचं काही केलेलं खूप आवडतं. मग मी म्हटलं तुझी हौस आहे तर धर, मी तर त्याला नकोच म्हणते, पण त्याची फार चालले मला उपवास धरायचा आहे. तर म्हटलं धर आता उद्यापासून शुक्रवारपासून त्याला उपवास धरायचा आहे पाचव्या दिवसाचा. तर इथे मी भगरीचं पीठ आणलेले, दळ दळून नाही आणलं, मी रेडीमेड आणलेले आहे. आणि त्याची आता मी मस्त अशी भाकरी बनवते, तोपर्यंत आपली भाजी पण शिजते. आधी म्हटलं उपवासाचं करून घ्यावं आपलं आणि बाजूला ठेवून द्यावं, म्हणजे काय होतं मिक्स होत नाही त्यांचं, घरच्यांची काही दुसरी भाजी असेल त्याचं खरकटं वगैरे काही लागत नाही याला. म्हणून तिथे मी छान माझी कढई पण सेपरेट ठेवलेली, मी याच्यामध्येच बनवते भाजीचं माझ्या उपवासासाठी. उपवासासाठी काही लागेल ते मी एक कढई सेपरेट केलेली, तिथे भाजी टाकलेली आहे बनवायला. आता भाजीला छान पाणी पण सुटलेलं आहे. मी भाजी ना पाणी नाही टाकत वरून, थोडंसं पाणी सुटलेलं त्याच पाण्यामध्ये शिजवायची भाजी. आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी पण बनवून ठेवली मी. आपलं काही कधी काही नसलं तर आपली शेंगदाण्याची चटणी वगैरे एक्स्ट्रा करून ठेवलेली आहे, नसलं तर भाकरी वगैरे केले की त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर चला अशा पद्धतीने माझा आहे आज उपवासाचा मेनू. आणि भाजीला आता छान पाणी पण सुटले आणि आता शिजती भाजी, याला थोडंसं झाकून वगैरे ठेवते. आणि इकडं आपली एक भाकरी करून घेते, म्हणजे मग उपवासाचं करून आपलं साईडला ठेवायचं. तर चला इथे मी एका भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, पण आता हे पीठ मी मळून घेते आणि भाकरी करते. एक मला एकच भाकर करायची आहे, पण एक भाकरी करायला गेलं ना थोडंसं पीठ जास्त झालं होतंच कधी पण, असं काही मोजून घेतलं आणि ते असं तेवढं हो हो झाले असं नाही. तर इथं ना माझ्याकडनं थोडं जास्त पीठ झालं, मग मी एक केली आणि एक छोटंसं दामटं करून केलं त्याच भाकरीचं. आणि अशा पद्धतीने आता मी दोन भाकरी झाल्यात माझ्या त्या, तर पाहू शकता तुम्ही. इथं एका हाताने कॅमेरा धरलेला आहे मी, त्यामुळे काही मला शूटिंग करता आलं नाही भाकरीचं करताना. तर मी आता इथे तवा पण ठेवलेला आहे तापायला आणि इकडे भाजी झाकून ठेवलेली आहे आपली राजगिऱ्याची भाजी. इथे मी भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं भाकरी पण टाकून घ्यावी एक. ही आपली एक भाकरी झालेली आहे आणि थोडंसं पीठ जास्त झालं तर म्हणून मी एक छोटी पण करून टाकली. म्हटलं ते पीठ कशाला वायाला घालवायचं, मग मी एक भाकरी केली आणि छोटं दामटं केलं.
तर चला आता अशा पद्धतीने आज माझा उपवासाचा मेनू बनवला आहे मी. राजगिऱ्याची भाजी आणि भगर आणि राजगिऱ्याचं पीठ असं एकत्र करून भाकरी असे दोन छोटे छोटे छोटे, एक छोटी आणि एक मोठी भाकरी बनवली. तर पहा छान झाली बरं का भाजी. मला जास्त शेंगदाणे आवडत नाही, त्यामुळे मी फार कमी टाकते शेंगदाणे, पण तिखट आवडतं. चला अशा पद्धतीने झाले आहेत माझ्या हे भाकरी आणि आता मी हे साईडला ठेवते. आणि घरच्यांसाठी काय बनवावं तर मुलांना मग विचारलं तर त्यांनी सांगितलं खिचडी भात. तर मग एक बटाटे कट करून घेतलं, थोडेसे तांदूळ, त्यामध्ये मसूरची डाळ, मुगाची डाळ टाकली आणि स्वच्छ धुवून घेतलेले. एक छोटा कांदा घेतले, दोन दोन घेतले छोटे छोटे, एक छोटं टोमॅटो घेतलेला आहे आणि शेंगदाणे, एक मॅगी मसाला, लसूण आणि हिरवी मिरची. तर शेंगदाणे हा प्रकार आमच्याकडे कसं आहे, आम आमच्या घरातल्यांना म्हणजे मिस्टरांना खूप शेंगदाणे आवडतात, त्यामुळे मी भातात काही नाही टाकले ना, शेंगदाणे मात्र आठवणीने टाकावे लागतात, नाही तर त्यांना भात काही आवडत नाही. तर इथे मी साधा आणि सिंपल भात बनवणार आहे. कोथिंबीर घेतलेली खूप सारी आणि धुवून चिरून घेतलेली मी कोथिंबीर आणि साधा सिंपल करणार, याच्यातमध्ये काही जास्त मसाले नाही टाकणार. <coughs> आलं नव्हतं माझ्याकडे म्हणून मी नुसतं लसूण घेतलेलं आहे. तर चला आता मी तेल टाकलेलं आहे, कुकरमध्येच करणार आहे भात. आणि इथे मी आता जिरे मोहरीची फोडणी देणार आहे आणि हा मॅगी मसाला आहे, तर ह्याने पण छान होतो बरं का भात, या मसाल्याने पण भात छान होतो. थोडेसे लवंग मिरे टाकणार आहे आणि थोडेसे दालचिनी तुकडे हे अखंड टाकणार आहे, हे काही कुट कट करून नाही घेतले. आणि इकडे टाकलेलं आहे, एकीकडे भात टाकला आहे. आता म्हणलं शेंगदाण्याची ओली चटणी करावी ह्यांच्यासाठी, म्हणून मी जे कांदा कट केला. मला नुसतं भातच करायचा होता, पण म्हटलं ह्यांचं पा पोट भरते का नाही, मुलांचं भरतं पण, म्हणून मी म्हटलं तीन चार चपात्याचं फ्रीजमध्ये पीठ होतं सकाळचं शिल्लक, त्याच्या चपात्या केल्या आणि ही शेंगदाण्याची ओली चटणी केली. आता ही ना अशी घट्ट करायची, कांदा कट करून शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण मिक्सरला वाटून घ्यायचं पाणी न टाकता, आणि कांदा कट करून त्या पाण्याला त्यात पाणी टाकायचं, त्या पाण्याला उकळी आले की वाटलेलं मिश्रण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर चला अशा प्रकारे आजचा मेनू आहे आपला. खिचडी भात घेऊन आले हे त्यांच्यासाठी मसाले भात, इकडे आहे शेंगदाण्याची ओली चटणी, इकडे तीन चार चपात्या केलेल्या आहेत आणि माझ्यासाठी इकडे बनवलेलं आहे राजगिऱ्याची भाजी, मस्त अशी चरचरीत शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी. तर चला बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.